सिंह राशी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या 10 गोष्टी घडणारच. सिंह राशीसाठी ब्रह्मदेवाने नियोजित केलेल्या 10 गोष्टी अटळ आहेत. या गोष्टी घडणार म्हणजे घडणारच, कारण त्या नशिबाच्या आणि ब्रह्मदेवाच्या लेखणीतून उतरलेल्या आहेत. त्या बदलणे शक्य नाही आणि त्या तुम्हाला तोडतातही आणि घडवतातही. गोष्टींच्या जीवनातल्या अनिवार्य, सखोल आणि नियतीने आखलेल्या टप्प्यांसारख्या जीवनातील ब्रह्मदेवाने लिहिलेल्या 10 गोष्टी यांचा अत्यंत सखोल, विस्तृत, भावनिक आणि विश्लेषण देते. हे फक्त गोष्टी नाहीत, या सिंह राशीच्या भाग्यरेषेवर कोरलेल्या नियतीच्या योजना आहेत. प्रत्येक गोष्ट म्हणजे एखाद्या एक ब्रह्मदत्त नियतीचा संदेश. 1. नेतृत्वाची ज्योत लहानपणातच पेटते. सिंह जन्मातच तेजस्वी असतो. सिंह राशीतील मूल हे इतर मुलांपेक्षा वेगळं असतं. याला खेळात, भाषणात, वादविवादात किंवा अगदी वर्गातही सहज लक्ष वेधता येतं. हे मूल लहानपणीच शिक्षकांचं, पालकांचं आणि मित्रांचं लक्ष वेधून घेतात. याला सामान्य नव्हे, विशेष बनवण्यासाठी पाठवतात. जबाबदारी आणि लोकांसाठी लढण्याची कृती यांचा मूर्तिमंत रूप असतं. या जन्माच्या तेजामुळेच लहान वयात मोठ्या जबाबदाऱ्या येतात आणि त्यांचंही ओझंही. 2. तुमच्या आयुष्यात एकदा तरी संपूर्ण धक्का बसतो, सगळे कोसळतं. सिंह राशीला ब्रह्मदेव एक फार कठीण परीक्षा देतात. सगळे हरवल्यासारखं वाटतं. पैसा, नातं, प्रतिष्ठा, काहीतरी मोठं संकट येतं. तुमचा आत्मभान हादरवून टाकतं. पण ही अटळ घटना म्हणजे इगो. सिंहाचा अभिमान, अहंकार आणि स्वाभिमान यांच्यातील फरक शिकवण्यासाठी. यानंतर सिंहाचा आणखीनच कूल, आध्यात्मिक आणि प्रगल्भ होतो. या संकटातूनच त्याचं खरं रूप जन्मतः. 3. तुमच्यावर असूयेचा भार असतो आणि ती तुमच्या तेजामुळेच. सिंह राशीची प्रकृती कशी आहे की त्याचं तेज दुसऱ्यांना दिसतं आणि त्यामुळे लोक त्याच्याशी स्पर्धा करतात, कट करतात, खालून खेचतात. पण हे दुष्ट डोळे सिंहाला अजून शहाणं करतात. आणि मग ब्रह्मदेव या अनुभवातूनच सिंहाच्या शौर्याला धैर्य देतात. आणि मग तोडीस तोड उत्तर देतो, पण सभ्यपणे आणि ठामपणे, कारण तो राजा आहे, रंगबाजी करणारा योद्धा नाही. 4. नात्यांमध्ये सिंहाचं प्रेम आदर्श, पण परीक्षा अगदी अगदीची असते. सिंहाची प्रेम असलेली म्हणजे प्रमाणे सिंहाच्या नात्याला परीक्षेच्या आगीतून नेतात. एकतर प्रेमात विश्वासघात किंवा विवाहात संघर्ष किंवा कुटुंबातून अपेक्षा हे घडणारच. पण याचवेळी सिंहाचा हृदय विशाल होतं. हे प्रेमाने लोक नंतर त्याचे मूल्य ओळखतात, पण बरेच उशिरा. सिंहाला नात्यांमधून धैर्य आणि अधिक क्षमता प्रेम शिकवतात.
5. तुमच्या प्रत्येक मिळालेलं असतं. सिंहासारखी मेहनत करणाऱ्याला सुरुवातीलाच हे प्रेम मिळत नाही, पण जेव्हा मिळतं तेव्हा सर्वत्र त्याची दखल घेतली जाते. ब्रह्मदेव सिंहाला लेट ब्लूमर बनवतात, पण एकदा फुललं की त्याचं तेज कोणीही जाळू शकत नाही. तुमच्या उपस्थितीने जागा बदलते. हाच सिंहाचा औरा. तुम्ही जिथे जाता तिथे लोकांमध्ये आत्मविश्वास येतो, निर्माण होते. घरात विचारांमध्ये स्पष्टता येते. ही काही जादू नाही, ही ब्रह्मतेज आहे. ब्रह्मदेव तुम्हाला प्रेरणा द्यायचा साधन म्हणून पाठवतात. अनेक लोकांना सिंह राशीची कंपनी म्हणजे नेतृत्व आणि ममता दोन्हीही असतात. तुमचे शत्रू पडतात, पण तुमच्या हाताने नाही, ब्रह्महस्ताने. सिंह राशीला एक अलौकिक संरक्षण असतं. जो कोणी सिंहाच्या मार्गात कट करतो, धोका देतो, त्याच्यावर परिणाम होतो. पण सिंह स्वतः काही करत नाही. ब्रह्मदेव स्वतः सिंहाच्या मार्गात येणाऱ्या अडथळे दूर करतात. कारण सिंह राशीचा कर्मधर्म आणि नियतीने ठरवलेला आहे. त्यामुळे सिंहाला शांत राहून आपलं काम करतच राहायचं असतं. उत्तर ब्रह्मदेव देतीलच. तुमच्या जीवनात एक प्रसंग येतो जिथे सत्य आणि स्वार्थ यामधून एक निवडावे लागते. हा प्रसंग अत्यंत निर्णायक असतो. काही वेळा मित्रविरुद्ध कर्तव्य, कुटुंबाविरुद्ध न्याय किंवा प्रेमाविरुद्ध आत्मसन्मान असतो. सिंह जेव्हा सत्याच्या बाजूने उभा राहतो तेव्हा तो एक धर्मयोद्धा बनतो आणि त्याला अंतिम यश मिळतं. ब्रह्मदेव यांच्या निर्णयावर एक गूढ बक्षीस ठेवतात, जे दीर्घकाळानंतर मिळतं. तुमच्या आयुष्यात एक गुप्त शत्रू आणि गुप्त रक्षक असतो. सिंहाच्या जीवनात एक व्यक्ती असते जी समोरून मैत्रीपूर्ण पण मागून धोका देते. पण त्याचवेळी एक अशी व्यक्तीही असते जी संकटाच्या क्षणी मदतीला धावते, कुठलाही फायदा न पाहता. गुप्तरक्षक म्हणजेच ब्रह्मदेवाचा प्रतिनिधीच असतो, जो सिंहाच्या जीवनात योग्य वेळी प्रकट होतो, अगदी देवतासारखाच. शेवटी सिंह राजासारखाच जीवन संपवतो. यश, संवाद आणि समाधानी मनाने. सिंह राशीचा शेवट नेहमी तेजस्वी असतो. म्हणजेच वयाच्या उत्तरार्धात त्याला सन्मान, स्थैर्य, समाधान आणि उच्च स्थान लाभतं. हे यश धगडून मिळालेलं असतं, झगडून मिळालेलं असतं. त्यामुळे त्याचा मलई खूप असतात. ब्रह्मदेव सिंहाला शेवटी राज सिंहासन देतात आणि तोही त्यावर बसतो. धैर्य, त्याग आणि सत्य या तीन स्तंभावर उभा राहतो. शेवटचा मंत्र: सिंहाचं भाग्य नशिबावर नाही, त्याच्या तेजावर आणि ब्रह्मतेजावर चालतं. त्याचं जीवन म्हणजेच संघर्षातून प्रभुत्वाकडे आणि अंधारातून त्याच्याकडे जाणारा प्रवास आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सिंह राशीच्या लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.